भर समुद्रात अत्यंत धोकादायक प्रकार समोर आला आहे. हा दृश्य पाहून कोणताही कोळी बांधव अक्षरशः चकित होईल. ज्वालामुखीसारखी दिसणारी ही समुद्रातील प्रचंड सरकळ मासेमारीसाठी गेलेल्या नौकांसाठी जीवघेणी ठरत आहे. वसई पाचूबंदर गावातील ओम नमःशिवाय नावाची मासेमारी बोट पूर्ण स्पीडमध्ये असतानाही या सरकळीत अडकून जागेवरच थांबली. नौका पुढे सरकत नव्हती. अखेर इंजिनचा वेग वाढवून मोठ्या प्रयत्नांनंतर ती या धोकादायक प्रवाहातून बाहेर काढण्यात आली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र हा प्रकार भविष्यात मोठ्या दुर्घटनेला आमंत्रण देणारा आहे. ही जागा मासेमारीसाठी अत्यंत धोकादायक असून संबंधित एजन्सी, परवाना अधिकारी आणि मच्छीमार नेत्यांनी याची तात्काळ दखल घेणे गरजेचे आहे. या धोकादायक ठिकाणाचा पोझिशन नंबर आहे 20-15-554 71-58-576. हा व्हिडिओ आणि ही माहिती प्रत्येक मासेमारी नौकेपर्यंत पोहोचवणे अत्यंत गरजेचे आहे. सर्व कोळी बांधवांना आवाहन.